अशी मस्त पनीरची भाजी जर बनवली नसेल तर ही बघून नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. जशी अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना तशाच पद्धतीने आजची ही भाजी आहे, तर नक्की तुम्हाला आवडेल. अगदी पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्हाला वाटेल की अशा पद्धतीचा वेगळा मेनू बनवायला पाहिजे, तर नक्की बनवा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पनीर लाजवाब. अगदी हॉटेलमध्ये ही भाजी मिळते तशा पद्धतीने आज आपण घरीच बनवलेली आहे, तर तुम्ही सुद्धा घरीच बनवू शकता. आणि या अगोदर आपण पनीरच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्याची लिंक सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा पहा. आणि ते व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. मग वेळ न घालवता आपण पनीर लाजवाब कसं बनवायचं ते पाहूया.
पनीरची भाजी बनवायचं म्हटले की आपल्याला लागतो तो म्हणजे ग्रेव्ही मसाला. ग्रेव्ही मसाला जर व्यवस्थित असेल तर भाजी पण खूप छान होते. काय करायचं, दोन चमचे तेल घ्यायचं आणि तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे, सात ते आठ पाकळ्या लसूण टाकायचा आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे मी पातळ स्लाइस करून घेतलेले आपण भाजून घेऊया. कांदा कंटिन्यू परतून घ्यायचा. कांदा थोडासा भाजत आला की आपण थोडंसं बाकीचं साहित्य पण ॲड करणार आहे. कांद्याचा कलर आता थोडा चेंज झालेला आहे. आता आपण खडे मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये पहिला मी घेतलेला आहे एक तेजपत्ता, थोडासा मोठा आहे म्हणून मी तुकडे करून घेते. आणि खडे मसाल्यांमध्ये चार मिरे घेतलेत, चार लवंग घेतल्या आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. एवढंच साहित्य घेतलेलं आहे. आता कांद्यासोबत हेच मसालेसुद्धा चांगले भाजून घ्यायचे. खडे मसाले पण तेलामध्ये छान आपण परतून घेतले कांद्यासोबत. आता दोन मी लालवाल्या सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुकडे करून घेतलेत म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातील. आता भाजून घेऊया. कलर छान येतो भाजीला ह्या मिरचीमुळे. मी ही काश्मीरी मिरची घेतलेली आहे. आता मिरची भाजून झालेली आहे. आता मोठ्या आकारचे दोन टोमॅटो घेतलेत मी बारीक चिरून, ते पण आता भाजून घ्यायचे. आठ ते दहा काजू घेतलेले ते पण आता भाजून घेऊया. तुम्ही डायरेक्ट भिजत घालून त्याची पेस्ट घातली तरी सुद्धा चालते. मी या मसाल्यासोबत भाजून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे टोमॅटो काय होईल, पटकन मॅश होईल. आता परतून घेऊया आणि शिजवून घेऊया. आता मीठ टाकून सगळं आपण परतून घेतलेलं आहे. आता पावडर मसाले टाकून घेऊया. पावडर मसाल्यामध्ये मी लाल तिखट घेते, आपण काश्मीरी मिरची पण वापरलेली आहे. एक चमचाभर लाल तिखट घेतले, आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करा. आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता परतून घ्यायचं आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि हे सगळे मसाले छान शिजवून घ्यायचे. थोडंसं ओतायचं पाणी, खूप पाणी ओतायचं नाही. आता हे सगळं मिक्स करून झालं, पाणी ओतलं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं म्हणजे पटकन शिजलं जाईल.
झाकण ठेवून आपण हे मसाले सगळे मस्त शिजवून घेतलेले आहेत. आता याच्यातला फक्त तेजपत्ता काढून टाकायचा, फक्त स्मेल उतरतं भाजीमध्ये, त्यामुळे त्याची चव छान येते. आणि थंड करून घेऊया पूर्णपणे. थंड झालं की मग आपण मिक्सरला वाटून घेणार आहे. बघा टोमॅटो पटकन असा मॅश होतोय, म्हणजे चांगला शिजलेला आहे. कांदा पण चांगला शिजला आहे त्याच्यामध्ये. आता मसाला आपण थंड करायला ठेवलेला होता, पूर्णपणे थंड झालेला आहे. थंड झाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची, थोडीशी घेतली कोथिंबीर, ताजी ताजी धुवून घ्यायची आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आणि वाटायचं. सगळा मसाला मिक्सरला वाटून झाला, मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे पनीर. तर पनीर मी ते दोनशे ग्रॅम घेतले, ते पनीर आता आपण कापून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराचं पनीर हवे ना त्या पद्धतीने तुम्ही कापून घ्यायचं आहे. आता पनीर सगळं कापून झालेलं आहे. मी चौकोनी आकाराचे तुकडे केलेले आहेत. या आकाराचा तुकडा आहे, तुम्हाला ज्या आकाराचे हवे ना तशा पद्धतीने कापून घ्यायचे. आता भाजी बनवायच्या अगोदर काय करायचं, हे पनीर आहे ना थोडंसं फ्राय करून घ्यायचं. त्यासाठी दोन चमचे तेल घ्यायचं, कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर गॅस स्लो करायचा आणि तेलामध्ये पाव चमचा लाल तिखट टाकायचं आणि पाव टीस्पून हळद टाकायची, म्हणजे कलर छान येतो पनीरला. सगळं मिक्स झालं ना की मग याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकून थोडंसं फ्राय करून घ्यायचं. हे पनीर टाकलेलं जे आहे ना परतताना हळूवारपणे पलटी करून घ्यायचं किंवा असं वरती खालती असं ते भांडं करायचं, म्हणजे जेणेकरून पनीर असं खालती वरती सगळीकडे त्याचा कलर लागेल आणि व्यवस्थित फ्राय होईल. तुम्ही असं पलटी करायला गेलात ना तर त्याचे तुकडे होऊ शकतात, मग तुकडे झाले नाही पाहिजे, म्हणून हळूवारपणे पनीर असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. खूप वेळ पण आपल्याला हे पनीर फ्राय करायचं नाही, थोडंसं आपलं फ्राय केलं ना मग काढून घ्यायचं. आता पनीर फ्राय झालेलं आहे, आता काढून घेऊया. सगळ्या बाजूने असं व्यवस्थित घ्यायचं भाजून. बघा छान मस्त फ्राय झालेला आहे, आता काढून घेऊया. आणि आता ग्रेव्ही बनवून घ्यायची, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून जास्त तेलकट पण राहिलं नाही पाहिजे पनीर हे. आता आपण भाजी बनवून घेऊ. त्यासाठी दोन ते तीन चमचे तेल घ्यायचे, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपण पाव चमचा जिरे घ्यायचे. जिरे चांगले तेलामध्ये फुलले की एक छोट्या आकाराचा कांदा मी एकदम बारीक कापून घेतलेला आहे. जेवढा बारीक कापता येईल ना तेवढा बारीक कांदा कापून घ्यायचा. आता परतून घेऊया. कांदा कंटिन्यू आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आता आपण टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचा. आता परतून घेऊया, कारण कांदा पूर्णपणे भाजलेला नव्हता, पण आलं लसूणची पेस्ट पण आपल्याला तेलामध्ये कांद्यासोबत भाजून घ्यायची होती, म्हणून मी आता टाकून घेतलं. आता हे दोन्ही व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पावडर मसाले टाकायचे. पावडर मसाल्यामध्ये थोडं थोडं आपण टाकणार आहे, जर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायचं आहे. पाव टीस्पून हळद घेतली आणि पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता परतून घेऊया तेलामध्ये. जर तिखट जास्त आवडत नसेल तर प्रमाण कमी करा.
जास्त आवडत असेल तर जास्त वाढवू शकता. आता तेलामध्ये भाजून झालेलं आहे, पण हे मसाले आहेत ना चांगले शिजायला पाहिजे, म्हणून काय करायचं, थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे मसाले चांगले शिजवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. मसाल्यांना तेल सुटलं की समजायचं मसाला आपला छान भाजलेला आहे. आता परतून घेऊ आणि जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे मिक्सरला वाटलेला तो आता याच्यामध्ये ॲड करायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे, जेणेकरून हे टाकलेले लाल तिखट आणि आता वाटलेला मसाला जो आहे ना तो सगळा एकजीव व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता सगळा मसाला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा धना पावडर घेतलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. आता हा जो मसाला जास्त वेळ शिजवायची अजिबात गरज नाही, कारण आपण मसाला भाजून त्यानंतर वाटलेला होता. आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी ना तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये घ्यायचं आहे. आणि जास्त पनीरची ग्रेव्ही जी असते थोडी दाटसर असते, एकदम पातळ कधीच नसते. आता मिक्स करायचं, याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकायचं आणि एक एक ते दोन मिनटं फक्त ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची. एक ते दोन मिनटं आपण ग्रेव्ही ह्या छान शिजवून घेतलेली आहे. एकदा मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून झालेले आहे. अर्धा चमचा कसुरी मेथी मी क्रश करून घेतली होती ती टाकून घेतली. आता मिक्स करून घेऊ. आता जी पनीरचे तुकडे आपण फ्राय करून घेतलेले होते ते आता ग्रेव्हीमध्ये टाकायचे. यावेळी गॅस स्लो करायचा आणि मग हे पनीरचे तुकडे टाकून घ्यायचे आणि दोन चमचे आपल्याला क्रीम टाकायचे. क्रीम म्हणजे रेडीमेड पण मिळते आणि घरी जी आपली दुधावरची साय असते ना ती घेऊन फेटून टाकली तरी चालतं. ग्रेव्हीला कलर खूप छान होतो, जसं अगदी तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये मिळतं तशा पद्धतीने ह्या ग्रेव्हीचा कलर मिळतो. भाजी पण तशीच दिसणार आहे, खायला पण चवीला तशीच लागणार आहे. म्हणून तर नाव दिले पनीर लाजवाब. तर नक्की बनवून बघा, खूप छान होते. भाजीच्या कलरवरून तर तुमच्या लक्षात आलं असेल, जसं रेस्टॉरंटमध्ये मिळते भाजी तशाच पद्धतीने बनवलेली आहे. आणि तुम्ही अगदी दोन पोळ्या खात असाल तर चार पोळ्या तर नक्कीच खाल ह्या भाजीबरोबर. तर नक्की बनवून बघा कशी वाटते बघा. थोडीशी कोथिंबीर टाकायची, ती मिक्स करून घ्यायची आणि एकदा मिक्स करून झालं की पनीर एकदा टाकल्यावर जास्त शिजवायची अजिबात गरज लागत नाही, ना तर पनीर एकदम कडक होतं. पनीर मऊ पण राहिलं पाहिजे, कलर पण छान राहिला पाहिजे. तर भाजी आपली तयार आहे. आता आपण सर्व करूया एका प्लेटमध्ये. या अगोदर आपण पनीरच्या भरपूर साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही अनोखी चव चॅनलवरती जाऊन सर्च करा, तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. आणि आजची बनवलेली पनीरची भाजी कशी झाली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं नेहमीप्रमाणे खूप खूप धन्यवाद. असंच आपण छान छान रेसिपीसोबत भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची पनीरची भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.